मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बदलत्या काळात शेतीमध्ये बदल करणे गरजेचं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करावा, असे आवाहन करीत राज्यात आगामी वीस ते पंचवीस वर्षांच्या काळात कोणाचे राजकारण चालणार याचा विचार करून माजी आमदार प्रभाकर घार्गे यांनी काळाची गरज ओळखून योग्य निर्णय घ्यावा, असे आवाहन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन पाटील यांनी केले. पळशी तालुका खटाव येथे खटाव माण ॲग्रो साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार प्रभाकर घार्गे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आमदार मनोज घोरपडे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, संचालक प्रदीप विधाते, राजेश पाटील, राजेंद्र राजपुरे, मुख्य व्यवस्थापक डॉक्टर राजेंद्र सरकाळे, जितेंद्र पवार, संदीप मांडवे, युवकचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, सी एम पाटील, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, चंद्रकांत पाटील, सुभाष नरळे, अर्जुनराव वलेकर, युवा नेते योगेश फडतरे, बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार, बबनराव कदम, संजीव साळुंखे, राहुल पाटील, वैभव पवार, श्रीराम पाटील, सुनील फडतरे, प्राध्यापक सदाशिव खाडे, अभय देशमुख, मंगेश फडतरे, अशोक कुदळे, संभाजीराव फडतरे, सुहास पिसाळ, तानाजी मगर, हिम्मत माने, महेश घारगे, इंदिरा घारगे, प्रीती घारगे, प्रिया यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार पाटील म्हणाले, आपण सर्वजण काँग्रेस संस्कृतीत वाढलेले लोक आहोत. शाहू फुले विचार जोपासणाऱ्या नेत्यांचा विचार जोपासणे हे आपले काम आहे. सद्यस्थितीत ही विचारधारा जोपासणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशिवाय दुसरे नाव नाही. आगामी काळात तेच राजकारणात टिकून राहू शकतात. राजकारणाबरोबर जिल्ह्यातील साखर कारखान्याची स्थिती, प्रत्येक कारखान्याने वाढवलेला गाळप क्षमता याचा विचार करून ऊस उत्पादन वाढवण्याची गरज आहे. त्यासाठी शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक आहे. घार्गे साहेबांनी अडचणीच्या काळात सुरुवात करून यशस्वी उद्योजक म्हणून जिल्ह्यात आपली वेगळी प्रतिमा निर्माण केली. खटाव तालुक्यात सहा लाख टन क्षमतेचा कारखाना उभारल्यामुळे शेतकऱ्यांना योग्य भाव तसेच वेळेत तोड मिळत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी आमदार घोरपडे म्हणाले, ऊसाबरोबरच आले आणि इतर पिकांना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान लाभणे गरजेचं आहे. या तंत्रज्ञानाने मनुष्यबळाची अडचण दूर होऊ शकते. त्याचबरोबर कमी खर्चात शेतीमध्ये चांगले उत्पादन मिळू शकते. ए आय तंत्रज्ञान वाढीसाठी खटाव माण साखर कारखान्याच्या माध्यमातून सहकार्य केले जाईल. प्रभाकर घार्गे साहेब हे शेतीवर प्रेम करणारे नेतृत्व असल्यामुळे भागातील शेतकऱ्यांचा निश्चित विकास होईल. आपल्या भाषणात पुढे घार्गे म्हणाले की, दुधाने तोंड भाजल्यामुळे काळजीपूर्वक निर्णय घेतला जाईल. काही झालं तरी तालुक्यातील पंचवीस ते तीस टक्के जनता आपल्याबरोबर आहे.
राजकारणात काम करीत असताना अनेकांना संधी दिली, त्यापैकी काही प्रामाणिक राहिले. चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्यांना योग्य वेळी धडा शिकवला जाईल, अशी खरमरीत टीका प्रभाकर घार्गे यांनी यावेळी केली. खासदार पाटील यांनी वडील लक्ष्मणराव पाटील तात्या यांच्याप्रमाणे आम्हाला ताकद द्यावी. थोडे अडथळे दूर झाले की निश्चितपणे खासदारांचा सल्ला शिरोधार्य मानला जाईल, असा मोलाचा शब्द दिला आहे. सद्य परिस्थितीत शेतीमालाला बाजारभाव नाही, त्यामुळे शेती क्षेत्रात बदल करणे काळाची गरज झाली आहे. ए आय तंत्रामुळे ऊस, आले आणि इतर पिकांच्या उत्पन्न वाढीसाठी जरूर फायदा होणार आहे. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राजेंद्र सरकाळे यांचीही भाषणे झाली. बारामती कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर विवेक भोईटे यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ऊस आणि अन्य शेती पिकांसाठी वापर या विषयावर मार्गदर्शन केले. या वाढदिनी आणि शेतकरी मेळावा कार्यक्रमास विविध मान्यवर, शेतकरी वर्ग तसेच ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती.
I O T tools आपण म्हणतात याला, इंटरनेट ऑफ थिंग्स, माहिती गोळा करायला हे लागतं. हे एच डी पीच्या मटेरियलनं बनवलेलं आहे. शेतामध्ये आज आजपर्यंत जे आम्ही एक हजार हे लावली वेगळ्या भागामध्ये वेगळ्या पिकांच्यासाठी, हे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के ह्याची ॲक्युरेसी येते की आज पिकाला या ठिकाणी ओलावा किती आहे. आता ही माहिती ज्यावेळेस तासा तासाला रेकॉर्ड होते त्यावेळेस एक शब्द तुमच्या कानावर पहिल्यापासून माहिती आपणाला की वापसा, वापसा फील्ड कॅपॅसिटी, बरोबर आहे. वापसा असेल तर पिकाला अन्न शोषून घेता येतं, वापसा नसेल, पाणी असेल शेतामध्ये, किती खतं टाका, काही करा, आपल्याला त्याच्यामधून पिकाची वाढ मिळत नाही. आणि त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी आपण लावतो. प्रति एकरी किंवा दोन एकराला एकसारखी जमीन असेल तर हे एक इन्स्ट्रुमेंट लागतं. आता हे इन्स्ट्रुमेंट ही माहिती देणारी यंत्रणा हवामानाची. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे उपग्रह. उपग्रह जो आहे सॅटेलाइट, त्या सॅटेलाइटच्या माध्यमातून तुमच्या जमिनीचं सुरुवातीला मॅपिंग केलं जातं. शेतकरी फुटवे फुटण्याची अवस्था आहे, या जमिनीमध्ये नत्र कमी आहे, याचा अर्थ आपल्याला युरिया किती द्यावा लागेल, अमोनियम सल्फेट किती द्यावं लागेल, एवढं बारकाईनं तिथं हे अल्गोरिदम तयार केलेलं आहे. आणि मग तुम्हाला पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला पूर्ण वेळापत्रक येत राहतं, रोजच्या रोज अपग्रेड होत राहतं. तुम्हाला मेसेज येतो की आज तुमच्या या ऊसाच्या पिकाला समजा चाळीस दिवस झालेत, पाऊस पडणार असेल तर तुम्हाला मेसेज येतो की पुढच्या दहा तासात चोवीस तासात एवढा मिलीमीटर पाऊस या क्षेत्रावर पडेल. आजपर्यंत असं कधी होतं का?
खटावमध्ये पडणारा पाऊस माहिती रेडिओवरनं सांगितली जायची, त्याचा तुम्हाला आणि मला काय फायदा नव्हता. परंतु या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळणार आहे की माझ्या या एक एकरावर, दोन एकरावर पुढच्या बारा तासामध्ये, दोन तासामध्ये किती पाऊस पडणार आहे मिलीमीटरमध्ये, तो कुठल्या वेळेला पडणार आहे, सकाळी सहा वाजता पडणार आहे का दहा वाजता पडणार आहे. त्यामुळं एकदा आपण बऱ्याच वेळा असं करतो की पाणी देऊन जातो आणि परत पाऊस येतो. आता एवढी माहिती मिळत असताना सगळ्यात महत्त्वाचं ऊसाचं लक्षात घ्या की ऊसाला भूक लागते, कुठल्या पिकाला अन्न लागतं, पाणी लागतं, ही माहिती सुद्धा ए आय तंत्रज्ञान देतं. ते कसं देतं तर ही सगळी जी माहिती घेतलेली आहे एन डी व्ही आय म्हणजे नॉर्मलाइज डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स, तुमची कांडी ऊसाची वाढते का, जाडी वाढते का, फुटव्यांची संख्या काय आहे हे रोजच्या रोज समजतं. पानामध्ये हिरवागारपणा आहे का, क्लोरोफिल कंटेंट आहे का, हे सुद्धा समजतं. तसं तुमच्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन आलेली आहे, पिकाला या अन्नद्रव्याची गरज आहे, स्फुरदाची. ए आय सांगतं की तुम्ही आज किंवा उद्या किंवा परवा त्याला फॉस्फरिक ऍसिड द्या किंवा बारा एकसष्ट झिरो द्या, ते किती द्या, पाच किलो, दहा किलो, आठ किलो, पंधरा किलो, एवढं बारकाईनं ते सांगतं. कारण त्याला माहित आहे की ह्या कंडिशनमध्ये ऊसाची मुळी जी दोन फुटामध्ये वाढते, ऊसाच्या मुळीचा अभ्यास केला तर साधारणतः खोली जर बघितली तर दोन फुटापर्यंत जाते, आडवी बघितली तर दोन फुटापर्यंत जाते. या अंतरामध्ये आज काय गरजेचं, जसं आपल्याला भूक लागते, आपल्याला तहान लागते, आपल्याला समजतं, मेंदू आपल्याला ते संवेदना देतो, तर ऊस या पिकामध्ये किंवा इतर पिकांच्या मध्ये त्याला लागणारं अन्नद्रव्य, जमिनीत उपलब्ध असणारे घटक, वातावरण तिथलं काय आहे, हे सगळ्याच अल्गोरिदम तयार झालेले आणि सगळी माहिती तुम्हाला रोजच्या रोज मोबाईलवर ए आय सांगतं की आज ही गोष्ट करायची नाही, आज पाणी द्यायची नाही, उद्या पाणी.
स्वतःच्या व्यवसायाला सुरुवात केली आणि एक अतिशय चांगले उद्योजक म्हणून सातारा शहरात नव्हे सातारा जिल्ह्यामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवला आणि एक चांगला यशस्वी उद्योजक म्हणून त्यांनी आज आपली जागा या जिल्ह्याच्या एकूण उद्योग जगतामध्ये निर्माण केली. आज त्यांनी आपल्या खटावसारख्या तालुक्यामध्ये हा खटाव मान म्हणून एक कारखाना इथं साखर कारखाना उभा केला, सहा हजार कॅपॅसिटीचा कारखाना उभा केला. त्यामुळं या तालुक्यातील दहा लाख टन ऊसाला आज योग्य दर मिळतोय आणि ऊस आपला वेळेवर जाण्यासाठी त्याचा उपयोग होतोय. यासाठी घार्गे साहेबांनी आणि मनोजदादा पण आहेत, या दोघांनी मिळून या तालुक्यामध्ये हा कारखाना उभा केला. त्यामुळं आपल्या ऊसाला योग्य भाव मिळतोय आणि त्याची वेळेवर तोड होती. हा घार्गे साहेबांच्या मला वाटतं संपूर्ण राजकीय त्यांच्या कारकिर्दीमधला हा मैलाचा दगड म्हणला तर वावगं ठरणार नाही होती. त्यामुळं निर्णय चुकू नका, योग्य निर्णय घ्या. इथून पुढचं वीस पंचवीस वर्षाच्या राजकारणाचा विचार करा आणि इथनं पुढं वीस पंचवीस वर्षे राजकारण हे कुणाचं चालणार आहे याचाही, या महाराष्ट्रामध्ये कुणाचं राजकारण होणार आहे याचाही विचार करा. आणि <clears throat> आपण सगळीजण काँग्रेस संस्कृतीमधनं आलो. तुमच्यावर केशवरावांचे जसे संस्कार आहेत, आमच्यावर आमच्या तात्यांचे लक्ष्मणराव पाटलांचे संस्कार आहेत. आपण मूळचे सगळे काँग्रेस संस्कृतीतून आलो, नंतर आपण पवार साहेबांच्या बरोबर गेलो, पण आपण आपली संस्कृती, आपला विचार आपण सोडला नाही. कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचे आपल्या तुमचं कुटुंब असेल, आमचं कुटुंब असेल, कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचे आपल्यावर संस्कार आहेत. त्यामुळं इथून पुढं फुले, शाहू, आंबेडकर आणि चव्हाण साहेबांच्या विचाराने राजकारण करणारं वीस पंचवीस वर्षाचं नेतृत्व कोणतं आहे याचा विचार करा आणि योग्य निर्णय घ्या. आणि उघडच सांगतो, अजितदादांशिवाय आपल्याला पर्याय नाही हे लक्षात घ्या. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळे चेहरे समोर आणा प्रत्येक पक्षातले तुम्ही. अजितदादांशिवाय वीस ते पंचवीस वर्षे या महाराष्ट्राच्या राजकारणात शाहू, फुले, आंबेडकर आणि चव्हाण साहेबांचे विचार घेऊन चालणारा जर कोणी असेल तर तो फक्त एकच चेहरा आहे आणि तो म्हणजे अजितदादा आहे. त्यामुळं आपल्याला ह्या वाटेने चालायचंय हे लक्षात घ्या आणि लवकरात लवकर निर्णय जाहीर करा, अन्यथा गाडी हुकली तर बऱ्याच प्रॉब्लेम होतो राजकारणामध्ये. हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाता जाता मला तुम्हाला सांगायचंय. तर तुम्हाला पुन्हा एकदा माझ्या वतीने आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देऊन आज माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनीर जरा भाजल्यानंतर ते दुधानं भाजल्याचं ताक सुद्धा फुकून प्यायचं ठरवलंय. त्यामुळे जरा मी विचार करून करतोय की आता काय काय केलं पाहिजे. आणि तसं काय विचार करू नका, ह्या तालुक्यामध्ये माझा विश्वास आहे. कुठेही नेते कुठे इकडे तिकडे गेले तर वीस पंचवीस टक्के जनता ही माझ्यावर प्रेम करणारे हाक दिली की येते आणि त्याच्या पुन्हा तालुका बांधण्याची भूमिका ही प्रभाकरांची असणार आहे. कारण आता सवय लागली म्हणतो लागेल नवं इंद्रियाची, आता काय ह्यातनं दुसरा काय दुसरा छंद लागणं तर अवघड आहे. तेव्हा करणार आहे, तुमच्या मनातला करणार आहे, पण एक दोन स्पीड ब्रेकर आहे तेवढं दुरुस्त करून टाका. म्हणजे माझी काही आज सुद्धा हरकत नव्हती त्याच्यामध्ये, ती तेवढी दुरुस्ती करा, ती तुम्हाला माहित आहे. ती झाल्याशिवाय मी कुणालाही सोडणार नाही. मी फार प्रेमानं सगळ्याशी वागलोय. अनेकांना वक्ती जिल्ह्यामध्ये संधी दिली, अनेकांना पंचायत समिती सभापती केलं, जिल्हा परिषदेत संधी दिली, अनेक ठिकाणी मार्केटिंगमध्ये दिली नाही. पण ते झाल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की मी मोठा झाल्यानंतर राजकारणाची प्रत असते, मी त्याला दोष देत नाही, कोणाच्या डोक्यावर पाय देऊन जायचं. पण माझी भूमिका आहे खटाव तालुक्याची अस्मिता, खटावच्या भूमिकेसाठी मी कायम कार्यरत राहणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत. त्यामुळं तुम्ही माझे म्हणणं आहे की एकदा वस्तुस्थिती होऊ द्या. अनेक युवक नवीन तयार आहेत आणि अशा घटना या तालुक्यात अनेकदा घडलेल्या आहेत. ज्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये सत्तावन्नला असताना प्रजा समाजवादीतनं केशव पाटील आमदार झाले, पुन्हा नंतर चव्हाण साहेबांनी आपल्या चंद्रराव पाटील आमदार झाले, बहात्तरला एक परिवर्तन नवी टीम झाली, इथे विठ्ठलराव फडतरे बसले, एक ना एक संचालक जुने होऊन सगळ्याच्या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या संस्था सगळे जिल्हा परिषद निवडून आले. पंच्याऐंशीला परिवर्तन झालं, पंच्याण्णवला झालं, दोन हजारला झालं. आता सुद्धा ह्या तालुक्यात भविष्याच्या दृष्टीने परिवर्तन होणार आहे, काळाबरोबर नवी पिढी येणार आहे. त्यामध्ये आम्ही तुमच्यावर आहे, अडचण कुठली नाही जाहीरपणे सांगतो, पण अडथळे दूर झाले पूर्ण ताकदीनं हा खटाव तालुका आणि त्याचबरोबर माण तालुका आणि जसे आहेत, त्यामुळे माणसं जर मला जर थोडंसं त्यांच्या त्यांनीच बघावं ठरवावं माणसं का श्री पाटील नरळे सर, त्यामुळे मी तिकडे काय असं करायला जाणार नाही, पण खटावच्या अस्मितेसाठी आणि वेळ पडली तर सर्व तालुक्यातल्या साथी जिल्हा परिषद गट लढवण्याची सुद्धा तयारी आहे, त्यामुळे तशी काही अडचण नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.